या आपल्या बैठकीच्या करता उपस्थित असणारे आपल्या सगळ्यांचे सहकारी सलीम सारंगजी, विशेषतः मुस्लिम वेलफेअर असोसिएशनचे प्रमुख, त्यांचे सर्व सहकारी, ज्यांनी आपल्याला इथं निमंत्रित केलं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पिंपरी चिंचवडचे कार्याध्यक्ष फजल शेखजी, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष युसुफ कुरेशीजी, अनवर सय्यदजी, हबीब शेख, गुलाम रसूल सय्यद, शहाजी अत्तार, शकरुल्ला पठाण, रशीद सय्यद, याकूब शेख, आमच्या भगिनी निगार बारसकर, त्यांच्यावर आलेले सगळेच आमच्या लाडक्या बहिणी, जमलेले सर्व प्रतिष्ठित माझे बांधव आणि माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चालू आहे. नगरपालिकेचा निकाल लागला. नगरपालिकेमध्ये आम्ही आमच्या परीनं वेगवेगळ्या सहकारी मित्रांना मी ज्यावेळेस सांगत असतो, मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललोय, त्यावेळेस अनेक वेगवेगळ्या माझ्या मान्यवरांना उमेदवारी देण्याच्या करता आम्ही प्रयत्न केला. बरेच जण निवडून देखील आले, बरेच जणांनी कामालाही सुरुवात केली. आता पहिली बैठक होईल. पुणे जिल्ह्यांनी पण मला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, रायगड जिल्ह्यांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, परभणी जिल्ह्यांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, नांदेड जिल्ह्यांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला.
आणि बीडने चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला. बीडच्या एक नगराध्यक्ष ते पण मला, मी उद्या का काहीतरी नांदेडला जाणार आहे, लातूरला जाणार आहे, तिथं मला भेटायला येणार आहे. ते पण मला सांगितलं की बाबा दादा मी तुमच्याबरोबर काम करू पाहतोय. अशा अनेक सहकाऱ्यांना त्या बाबतीमध्ये यश प्राप्त झालेलं आहे. पिंपरी चिंचवडचं माझं नातं एकोणीसशे एक्क्याण्णव पासूनच आहे. अतिशय त्यावेळेस डेव्हलपमेंट न झालेलं मोठ्या प्रमाणावर असं हे शहर. आता इथं आमच्या निगार बारसकर ताई आहेत, त्यावेळेस त्या पण आमच्याबरोबर काम करत होतो, आम्ही सगळे एकत्रच काम करत होतो. इथं आमच्या सुलोचनाताई भोवरे पण आहेत, त्यांनी पण तिथं नगरसेविका म्हणून काम केले. असे अनेकांच्या बरोबर आम्ही कुठल्याही जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता सगळ्यांना बरोबर घेऊन जी आमची विचारधारा आहे, जे सेक्युलरपणा आहे, त्या पद्धतीनं आम्ही पुढे गेलो. आणि मला कामाची आवड आहे, मला सकाळी लवकर उठून कामाला सुरुवात करायला आवडतं. मला अनेक ठिकाणी मला आदरणीय पवार साहेबांच्यामुळं महाराष्ट्रात, देशात, जगात फिरण्याची संधी मिळाली आणि त्याच्यामुळं इतर भागात काय चांगलं आहे ते आपल्या भागात कसं आलं पाहिजे ह्या प्रकारे देखील आपण नेहमी प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. आणि तसा मी पण माझ्या परीनं केला. ह्या शहरामध्ये देखील अनेक प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न मी केला. पंचवीस वर्ष शहर माझ्या नेतृत्वाखाली महानगरपालिका काम करत होती, जनता मला साथ देत होती. त्यावेळेस पण आमच्या शमीमताई पठाण असतील, आमच्या आझमभाई पानसरे असतील, आमच्या मोहम्मदभाई पानसरे असतील, अमिनाताई पानसरे असतील, नंतरच्या काळामध्ये फजल आला, त्याच्या आधी आमच्या निगार बारसकर असतील, अशा खूप जावेद दुर्दैवाने तो कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला सोडून गेला, असलम, असे बऱ्याच जणांची नावं घेता येईल की बऱ्याच जणांना मी माझ्या पद्धतीनं मदत केली, पदं दिली, संधी दिली वगैरे वगैरे. तीच गोष्ट पुण्याच्या बाबतीमध्ये देखील मी केलेली. आत्ता पण मी पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्षेत्र मात्र मगाशी आमचे सहकारी युसुफ कुरेशी यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. मी पण बघत होतो की कुठं कुठं त्या ठिकाणी संधी देता येईल, परंतु काही ठिकाणी मी संधी देण्याचं ठरवलेलं असताना लास्ट क्षणाला मला आदल्या दिवशी सांगितलं की बाबा नाही, मी उद्या फॉर्म भरू शकत नाही आणि माझी त्याच्यामध्ये थोडीशी अडचण आली आणि माझी धावपळ पण चाललेली होती. पण मी आपल्याला नेहमी सांगतो, तुम्ही बारामतीमध्ये देखील बघितलं किंवा इतर जी शहरं माझ्या निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी देण्याचा प्रयत्न मी करत असतो, त्यावेळेस आम्ही सगळं ह्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करतो. आता महानगरपालिकेमध्ये मी सगळ्या पिंपरी चिंचवडकरांना सांगतोय की गेले ब्याण्णव ते दोन हजार सतराची कारकीर्द तुम्ही आठवा आणि दोन हजार सतरा ते आत्ता दोन हजार सव्वीस उजाडलं, जानेवारी लागलाय, ती कारकीर्द आठवा. ह्यावेळेसची त्यांची कारकीर्द, जे इथले स्थानिक ज्यांच्या हातामध्ये इथले कारभारी पण होतं, त्यांनी करप्शन मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी केलं, मोठ्या प्रमाणावर रिंग केली, मोठ्या प्रमाणावर जे काही कामं काढली त्याचे प्लॅ एस्टिमेट वाढवले. म्हणजे तुम्हाला एक विश्वास बसणार नाही. आपण पुणे नाशिक रस्त्याने जात असताना एक तिथनं वरनं त्या बाबतीमध्ये एक ब्रिज केलेला आहे पदचारी लोकांच्या करता. सत्तर लाखाचं त्याचं एस्टिमेट होतं, पूर्ण झाला तेव्हा सात कोटीला गेला. सात कोटीला, मी खोटं बोलणार नाही, माझ्याकडे सुरुवातीला सत्तर लाख होतं. आणि असं काही नाही, तिथं कुठे चालत पण नाही त्या ब्रिजवर. ही अवस्था आहे. आणि ते काम एकदा पचलं की मग बाबांनी मागं वळून बघितलंच नाही, धो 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 धुतलं आणि जेवढं काही खेचता येईल, म्हणजे पहिल्यांदा दात टोकरून बघितले काडी घालून, पण ते निघालं, नंतर खोऱ्याने चोरायला सुरुवात केली. इतका भयानक, म्हणजे आशिया खंडातली श्रीमंत महानगरपालिका आमच्या काळामध्ये आम्ही ठेव ठेवून विकास कामं केली. केंद्र सरकारमध्ये देखील आमच्या ओळखीचे लोक होते, साहेब होते, डॉक्टर मनमोहन सिंगजी होते, त्यांच्याकडनं Jawaharlal Nehru Jawaharlal Nehru National Urban Renewal Mission J N N U R M ते पैसे द्यायला लागले. तोही पैसा मी पुण्यात पण आणला, पिंपरी चिंचवडमध्ये पण आणला. रस्ते रुंद केले, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी कामं केली, त्याच्यामध्ये कुणालाही वाऱ्यावर सोडलं नाही. रस्ते रुंद करत असताना बांधवांनो, आपल्याला आठवत असेल, दापोडीवरून तुम्ही इकडे येता त्यावेळेस आमच्या माऊली लांडगेंचं घरच रस्त्यात होतं, ते मी पहिलं काढलं. रस्त्यात नव्हतं, रस्त्याच्या कडेला होतं, परंतु इतकं दारात होतं, तेही मी तिथं काढलं. म्हणजे हा आपला हा जवळचा, मला काहींनी सांगितलं की दादा तुम्ही आता हा रस्ता आठपदरी करताय, तुम्हाला ह्याची किंमत मोजावी लागेल. माझ्यावर पाच टक्के कदाचित नाराज झाले असतील, पंच्याण्णव टक्के खुश झाले. पुढच्या वेळेस अख्खी महानगरपालिका माझ्या विचाराची आली. एक असतं, राज्यकर्त्यांनी काम करत असताना विकास करायलाच पाहिजे, बकालपणा कमी केलाच पाहिजे, पण गोरगरीब जे असतात, जे गाड्यावर व्यवसाय करतात किंवा तिथं काही छोटी जागा मिळेल तिथं करतात, त्यांना हॉकर झोन करायचा असतो. हॉकर झोन केल्यानंतर लोकही तिकडे जातात आणि त्या हॉकर झोनमध्ये जाऊन खरेदी वगैरे करतात. अशा पद्धतीनं घडू शकतं आणि ते आम्ही त्या बाबतीमध्ये केलं. मध्ये चिखलीला बघा पाडापाडी केली, काय कारण नव्हतं, फार सगळ्याची धुडधाड करून टाकली. त्यावेळेस काय त्यांचे इंटरेस्टच वेगळे, आपला स्वतःचा इंटरेस्ट साध्य करण्याच्या करता, कुणाच्या संसाराची राखरांगोळी करण्याच्या करता, प्रपंच उद्ध्वस्त करण्याच्या करता, घरं पाडण्याच्या करता ह्या लोकांनी हायगाय केली नाही. आणि भ्रष्टाचार तर एवढी माझ्याकडे प्रकरण आहेत, मी प्रेसमध्ये पण सांगतोय, आज माझ्या सभा आहेत तिथं पण मी सांगणार आहे. त्याच्यामध्ये आज कर्ज काढलेले, कर्ज रोखे, पण म्हणायला कर्ज रोखे काढलेत, आज ते एक प्रकारचं कर्जच आहे ना, त्याला व्याज द्यावं लागणार आहे, त्या कर्ज रोख्याची मुदत संपेल त्यावेळेस ते परत करावं लागणार आहे. आणि आपल्या शहराला काही गरज नव्हती कर्ज रोख्याची, कारण आपलं उत्पन्न बऱ्यापैकी आहे, विकास त्याच्यातनं होऊ शकतो. फक्त क्वालिटी पाहिजे कामाची, रिझनेबल दर पाहिजे, योग्य कॉन्ट्रॅक्टर पाहिजे आणि ते काम चांगलं चाललंय का नाही हे संबंधितांनी अचानक जाऊन भेटी देऊन पाहिलं पाहिजे. असं जर झालं तर कामं चांगली होतात. मी ते तुम्हाला इथले ग्रेड सेपरेटर करत असताना, इथले रस्ते रुंद करत असताना, इथले फ्लायओव्हर, डबल फ्लायओव्हर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये नावं पण देताना पूर्वीच्या काळामध्ये नावं ही गावं होती, त्याच्यावर गावातले जे काही वडीलधारे असतील त्यांची नावं दिली जायची, पण मी आल्यानंतर ते चित्र बदलवलं. मी एखाद्या ब्रिजचं भूमिपूजन केलं तर मी साधारण तेव्हा सांगायचो की ह्याचं नाव जे आर डी टाटा उड्डाण पूल द्यायचं, ज्यांनी तुमच्या माझ्या देशाच्या करता प्रचंड मेहनत घेतली, रोजगार निर्माण केला, देशाच्या राष्ट्रीय संपत्तीमध्ये भर घालण्याचं काम केलं, अशा टाटांचं मदर टेरेसा. एखादी भगिनी, एखादी माय माऊली जर काम करायचं म्हटलं तर काय करू शकते हे मदर टेरेसाने जगाला दाखवून दिलं. तो पण आपण तिकडं त्या ब्रिजला त्यांचं नाव दिलं. त्याच्यामध्ये अब्दुल कलाम, आपले J P J A P J Abdul Kalam साहेब त्यांचं नाव त्या ठिकाणी आपण दिलं. अशी कितीतरी उदाहरणं मी तुम्हाला दाखवून देईन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील किंवा शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अशा महापुरुषांची, महास्त्रियांची नावं आपण त्यामध्ये दिली. कुठेही आपण भेदभाव केला नाही आणि लोकांनाही ती आवडली. इथं ॲटो क्लस्टर केला, लोकांना कळलंच नाही ॲटो क्लस्टर म्हणजे काय, पण त्याच्यामुळं ॲटो इंडस्ट्री संपूर्ण पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या आसपास आली.
तुम्ही सायन्स पार्क केलं, जाऊन बघा, तुमचे विद्यार्थी विद्यार्थिनी गेले असतील. आता रिसर्चला फार महत्व आहे. रिसर्च, ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याच्यातनं जगाने ते त्याचा वापर करून पुढे जायचं ठरवलेलं आहे. आपली मुलं पण शिकली पाहिजे, त्यांनाही समजलं पाहिजे आणि त्याच्याकरता सायन्स पार्क केलं. आता ए आयचाही वापर आम्ही बऱ्याच ठिकाणी करतोय. मी काही कारखान्यामध्ये ए आयचा वापर करतोय, बारामती नगरपालिकेत करतोय, मला उद्याच्याला पिंपरी चिंचवडमध्ये पण करायचं आहे. अर्थात तुम्ही पिंपरी चिंचवडकरांनी माझ्या ताब्यामध्ये महानगरपालिका दिली तर शेवटी आज तर माझं काम चाललेलंच आहे. माझ्याकडे भरपूर काम आहे. राज्याची अर्थमंत्र्याची जबाबदारी माझ्यावर आहे, नियोजन खात्याची जबाबदारी माझ्यावर आहे. अलीकड काही घटना घडली, एका मंत्र्याला तिथं शिक्षा झाली पस्तीस वर्षापूर्वीच्या केसेसमध्ये आणि त्याच्यामध्ये अल्पसंख्याक आणि अवकाफ विभाग पण माझ्याकडे आला. त्याच्यामध्ये अल्पसंख्याक विभागामध्ये आपला मुस्लिम समाज मोडतो, आपला बौद्ध समाज मोडतो, आपला जैन समाज, आपला शीख समाज, आपला पारसी समाज, आपला ख्रिश्चन समाज, आपला यहुदी समाज, हे सगळे समाज त्याच्यामध्ये मोडतात. त्याच्यामुळे त्याही घटकाला आपण मदत करू शकतो. या अर्थसंकल्पामध्ये देखील ती गोष्ट तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. कालच्या पुरवणी मागण्यामध्ये देखील आम्ही ती गोष्ट केलेली आहे. त्याच्यावर मगाशी फजल किंवा आमचे सहकारी युसुफ कुरेशी काही बोलत असताना त्यांनी सांगितलं, आपल्या वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये ज्या काही शाळा असतात, उर्दू माध्यमिक शाळा, त्याबद्दलचे पण प्रश्न मी मागं सोडवलेले आहेत. एक गोष्ट खरी आहे, दफनभूमीच्या संदर्भामध्ये काही बाबी राहिलेल्या आहेत आणि विशेषतः तातवड्याला आपण काळेवाडी, थेरगाव, वाकड दफनभूमीचा प्रश्न मार्गी लावण्याच्या करता ताथवडे आपल्यामध्ये नव्हतं, ती ग्रामपंचायत होती, नंतर ते आपण आपल्यात घेतलं, पण तिथं जागा आहे, तिथं यशदाचे पण आम्ही मोठ्या प्रमाणावर एक मोठी इन्स्टिट्यूट गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची त्या ठिकाणी उभी करतोय. हे काळेवाडी, थेरगाव, वाकडला ठराव पण संमत झाला, परंतु ताथवडेमध्ये ग्रामस्थांनी विरोध केलेला आहे, मोजणी पण करण्यात आलेली आहे. अशा काही गोष्टी त्या ठिकाणी आहे. मौलाना अबुल कलाम आझाद अथवा ए पी जे अब्दुल कलाम यांच्या स्मरणार्थ पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक सांस्कृतिक भवन बनवावं अशी पण काहींची मागणी आहे. काही आपण निळू फुले सभागृह, इकडं त्यांनी नंतर अंकुशराव लांडगे सभागृह नाव दिलं, पण ते सभागृह किंवा रामकृष्ण मोरे सभागृह किंवा आचार्य अत्रे सभागृह अशी काही काही सभागृह आपण बनवली, परंतु अजून पण आपण बनवू शकतो. साधारण त्या शहराची गरज काय, मी जसं काम करायला लागलो, जशी गरज वाढत गेली तसं ते मी वाढवत गेलो, हे पद्धतीनं आम्ही पुढे गेलो. परंतु आत्ता ज्यांच्या हातात कारभार आहे त्यांनी अतिशय भ्रमनिरास जनतेचा केलेला आहे आणि समाजात तेढ कशी निर्माण करता येईल, त्याच्यामध्ये दोन समाजात अंतर पाडून स्वतःची राजकीय पोळी कशी भाजवता येईल, ह्या पद्धतीचं काम त्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी चाललेलं आहे. एकंदरीतच ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उदळवाडी येथे मुस्लिम दफनभूमीची जागा आरक्षित करण्यात ची मागणी आपली आहे. तळवडे रुपीनगर येथे मुस्लिम दफनभूमीची जागा आरक्षित करण्याची मागणी आहे. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, सकाळी पण मी ख्रिश्चन कम्युनिटीची मीटिंग घेतलेली होती. त्यांचंही म्हणणं की आम्हाला तशा पद्धतीनं जागा पाहिजे, लोकसंख्या वाढेल तसं स्मशानभूमीचे दफनभूमीचे प्रश्न सोडवावेच लागतात, ते त्याच्या वाचून चालत नाही. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ह्या सोपस्कररित्या मार्ग काढायचं मी ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये यंदाच्या मी अर्थसंकल्पाच्या बद्दल पण तुम्हाला त्या ठिकाणी बोलून दाखवलं की हे सगळं संशोधन प्रशिक्षण संस्था आपण वेगवेगळी काढली, मागासवर्गीयांच्या करता बार्टी काढली, माझ्या काही वर्गाच्या करता अमृत काढली, ओबीसीच्या करता महाज्योती काढली, काही वर्गाकरता सारथी काढली, काही वर्गाकरता आरटी काढली, म्हणजे आदिवासी मागासवर्गीय, अशा वेगवेगळ्या घटकाकरता वेगवेगळ्या संस्था ह्या आपण काढलेल्या आहेत. आणि त्याच्यातून त्या त्या समाजातल्या बांधवांचं चांगल्या पद्धतीनं विकास व्हावा, ही त्यांची सर्वांगीण विकास व्हावा ही त्याच्या पाठीमागची आमची भूमिका होती. मला खूप जणांनी सांगितलं आपण एम आर टी आय, ज्याला आपण मार्टी नावाने ओळखतो, ती पण संस्था अल्पसंख्याक समाजाच्या करता स्थापन केलेली आहे. मी मध्ये अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या करता उच्च शिक्षणाच्या करता सुधारित शिष्यवृत्ती योजना ती पंचवीस हजार वरून पन्नास हजार करण्याचं काम केलं. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक महिलांचे दोन हजार आठशे गट स्थापन करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजनेत अनुदानात दोन लाखावरून दहा लाखापर्यंत प्रतिवर्षी वाढ करण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला. आणि त्याच्यातून मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळात आता मुश्ताक अंतुले त्याचे प्रमुख आहेत, ती तीस कोटी रुपये हमी होती, ती मी पाचशे कोटी रुपयापर्यंत त्या ठिकाणी वाढवण्याचं काम केलं. छत्रपती संभाजीनगरला राज्याचं अल्पसंख्याक आयुक्तालय आपण केलेलं आहे. आता त्याच्या प्रत्येक जिल्ह्यात कक्ष पण करण्याचं आपण मनावर त्या ठिकाणी घेतलेलं आहे. अशा खूप काही गोष्टी हे शेवटी आपण राज्य सर्वांच्या करता चालवतो. हे राज्य ठराविक लोकांना डोळ्यासमोर ठेवून चालवायचं नसतं. अशा पद्धतीनं चांद्यापासून बांद्यापर्यंत आम्ही काम करत चाललेलो आहे आणि आपल्या या मीटिंगच्या निमित्तानं हे साधारण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आणून द्यावं. आज मला निवेदन देत असताना आमच्या सलीम सारंगांनी हे निश्चितपणे पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीत मुस्लिम वेलफेअर असोसिएशनचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाहीर पाठिंबा त्यांनी दिला आणि त्याबद्दल मी सलीम सारंगचं मनापासून आभार मानतो. काही इतर पण मान्यवरांनी मला तशा पद्धतीनं पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्याच्यामध्ये आमची जबाबदारी उलट अधिकची त्या निमित्तानं वाढलेली आहे. मुस्लिम समाज संयुक्त कृती समिती पिंपरी चिंचवड शहर यांनी पण त्याच्यामध्ये काही भूमिका इथं मांडलेली आहे. मग खराळवाडीच्या संदर्भामध्ये असेल, माझ्या उर्दू कौन काउन्सिलिंग अँग्लो उर्दू स्कूलच्या बद्दलची असेल, असे वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी अनेक गोष्टी आमच्या अनवर अहमद सय्यद आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, अल्ताफ सय्यद आणि इतर सहकारी मित्रांनी ह्याच्याबद्दलचं निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी इथं घडलेल्या आहेत. माझी आपल्याला एवढीच विनंती आहे की मी कामाचा माणूस आहे, तुम्ही जर सगळ्यांनी साथ दिली तर चांगल्या पद्धतीचं यश आम्हाला मिळण्याच्या करता मदत होऊ शकते. आम्ही यावेळेस जेवढ्या इतर सहकाऱ्यांना बरोबर घेता येता येईल तो घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये ह्यावेळेस राष्ट्रवादी पवार साहेबांचाही पक्ष आमच्याबरोबर इथं लढतोय. त्याच्यामध्ये आमचा काही आर पी आयचे पण सचिन खरात, आमचे सीताराम गंगावणे, गवारे गट, असे बरेच गट आहेत. त्यांनी पण जवळपास आठ दहा गटांनी त्याच्यामध्ये पाठिंबा दिलेला आहे आणि तुम्ही पुढे जा अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला प्रोत्साहन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये इतर पण काही गोष्टी आहेत, विशेषतः आपला कत्तलखान्याचा प्रश्न आहे, काही आंदोलन करून ते बंद केलं जातं, असे काही काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. परंतु या संदर्भामध्ये अल्पसंख्याक विभागाच्या.
मुस्लिम वेलफेयर एसोसिएशन की तरफ से आज राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा पवार को समर्थन दिया गया। समर्थन इस बेस पे दिया गया कि मुसलमानों को शिक्षण, आरक्षण और संरक्षण की ज़रूरत है और आज महाराष्ट्र में एक ही नेता जो दिखने में आता है, जो अल्पसंख्यक समाज के लिए हमेशा खड़ा होता है, वो अजीत दादा पवार है। तो उनको ये देखते हुए मुसल मुस्लिम वेलफेयर एसोसिएशन ने आज अजीत दादा पवार को पाठिंबा देने का हमने आज पाठिंबा दिया है।